मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी भारतीय जनता पार्टीचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयवंतराव बाबूजी आव्हाड यांची नुकत्याच झालेल्या क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक शिक्षण संस्थेवर संचालक म्हणून प्रचंड मताधिक्याने सिन्नर तालुक्यातून संचालक म्हणून निवड झाली. त्याबद्दल त्यांचे सिद्धेश्वर कट्टा पंचवटी मित्रमंडळ व सिन्नर तालुका भाजपा महिला यांच्या वतीने गणेशपेठ भागातील सविता कोटुरकर यांच्या हॉटेल सिद्धेश्वर येथे त्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सुशील जाजू, योगानंद गवळी, रतन लोंढे, अतुल लहानगे, श्रीकांत नाईक, अरुण सांगळे, अमोल पाटील, सुभाष आव्हाड, सुरेश सांगळे, सोमनाथ गुगे, योगिता खताळे, रखमा आव्हाड, मनीषा भालेराव, रोहिणी कुरणे, रोहित भगत, सुभाष सांगळे, बाळू आव्हाड, सविता कोटुरकर, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, सविता क्षीरसागर, मंगला झगडे, सुवर्णा रंदे, जया चव्हाण, कल्पना लासूरकर, उमा लासूरकर आदींसह सर्व कार्यकर्त्यांनी बाबूजींची पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. व्यक्तिगत बाबूजींचा सत्कार केला. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना जयंत बाबूजी आव्हाड यांनी असे उद्गार काढले की संस्थेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी व विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी मी सदैव कार्यरत राहील. मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. मी सदैव विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजेसाठी मदत करेल. समाजाच्या कुठल्याही घटकाच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक अडीअडचणी दूर करेल व सदैव जनसेवेची तत्पर असेल. यावेळी सत्काराला उत्तर देताना जयंत बाबूजी आव्हाड अतिशय भावनिक झाले होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
VN Naik शिक्षण संस्थेत संचालकपदी आमचे मित्र श्री जयंत बाबूजी आव्हाड यांची भरघोस मताने निवड झाली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व आमच्या संपूर्ण पंचवटी परिवारातर्फे व सिद्धेश्वर कट्ट्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र जयंत बाबू आव्हाड VN Naik शिक्षण संस्थेमध्ये निवडून आल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माझे मित्र पंचवटी परिवारातर्फे त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे या पुढच्या वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा.
प्रभारी जयंत बापूजी आव्हाड यांची VN Naik शिक्षण संस्थेमध्ये प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नाईक संस्थेची निवड झाली आणि त्यामध्ये आपले सिन्नरचे सर्वच पाचही उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये आपले जयंत बाबूजी आव्हाड यांचा चांगल्या मताधिक्याने विजय झाला आणि आज पुढील वाटचालीस बाबूजींना पहिल्यापासून शिक्षणाची आणि शिक्षण संस्थेचे काम करण्याची पहिल्यापासून आवड होती. त्यांनी शाळेतल्या मुलांना इथून मागेही बरीच मदत केलेली आहे. तरी शिक्षण संस्थेसाठी ते नेहमीच अग्रगण्य राहतात. तरी बाबूजींना या शिक्षण संस्थेचे खूप खूप पुढील वाटचालीस शुभेच्छा.
VN Naik शिक्षण संस्थेची निवडणूक नुकतीच पार पडली. 2 दिवसापूर्वी या निवडणुकीचे निकाल लागले आणि सिन्नर तालुक्याचे प्रगती पॅनलचे आम्ही पाचही उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आलो. आज सिन्नर शहरामध्ये कोटुरकर ताईंच्या या हॉटेलमध्ये रोज जमा होणाऱ्या महिला आणि आमच्या मित्रांनी माझा या ठिकाणी यथोचित असा सत्कार केला आहे. आणि कोटुरकर ताईंच्या सांगण्याप्रमाणे त्यांचं हॉटेल हे निवडणूक लढविणाऱ्यांसाठी धार्जिन आहे. आणि मग मलाही असं वाटतं, ज्या ज्या लोकांना भविष्यात कुठं काही निवडून यायचं असेल त्यांनी नक्कीच यांच्या हॉटेलमध्ये यावं किंवा चहा पाणी पिण्याकरता. अर्थात हे थोडंसं हलकं फुलकं वातावरण व्हावं म्हणून सांगितलं. या शिक्षण संस्थेत निवडून आलो. ज्या ज्या माझ्या मित्र परिवारांनी, सभासदांनी मला मतं दिले त्यांचे मी आभार मानतो. आणि ही सगळी महिला मंडळी आणि माझे मित्र जे माझ्याबरोबर आहेत, जे सभासद नाही परंतु ज्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद सातत्याने माझ्याबरोबर आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. VN Naik शिक्षण संस्थेच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये दर्जेदार शिक्षण मुलामुलींना कसं मिळेल आणि त्यांच्या जीवनामध्ये अतिउच्च शिक्षण घेऊन त्यांची प्रगती कशी होईल या विषयावर आम्ही भर देणार आहोत. मी पुन्हा एकदा आमच्या या महिलांचे, माझ्या मित्रांचे मनापासून आभार मानतो. VN Naik शिक्षण संस्थेचा संचालक या नात्याने जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं भावी आयुष्य कसं व्यवस्थित कल्याणकारी होईल यासाठी माझे सातत्याने प्रयत्न राहतील असं अभिवचन तमाम सिन्नरकरांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.